आहे, आहे उतरलेले साहेब आज आज खर तर मुंबईकर जे आहे ते मोठ्या प्रमाणात मुंबईच्या बाहेर गेलेल्या मनालांमध्ये आहे आणि एकूण आता जर ज्या पद्धतीने तुम्ही कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलेला आहे अजूनही मुंबईकर जे आहे ते मतदानासाठी एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आत्ता सुरुवात आहे मला असं वाटतं आता किती दहा साडे दहा पावण्याकर झाले असेल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे आपण पाच वाजेपर्यंत बघू किती मतदान होतं ते पण मला असं वाटत जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला गरजेचं आहे पण मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालता येतात काही नाही तेच बेटा वाक्य आपलं मतदानाचा अधिकार बजवा कळलं का आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणात येतील ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाट मतदानाला उतरतील आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू शकता मला माहीत नाही रे मी काय भविष्यवेत नाही आहे रे मी काय ज्योतिषी म्हणून बसलोय का

देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका